सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि
शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी मात्र गोड होणार आहे. दिवाळीपूर्वी आता 50,000 रुपयांचं अनुदान मिळणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काय बातम्या बघायला मिळतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज झटपट ठळक बातम्या बघायला मिळतील. तर चला पाहूया. काळ मोठा कसोटीचा, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, लवकरात लवकर अजून भरपाई द्यावी लागेल सध्याची परिस्थिती. तेलंगणा राज्याप्रमाणे ओबीसींना 42% आरक्षण द्या, वडेट्टीवार यांची मागणी आहे. तेलंगणा राज्याने जसे ओबीसींना 42% आरक्षण दिले तसे आरक्षण देण्यात यावे अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली. महत्त्वाची बातमी, कर्नाटकामध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 17,000 रुपयांची नुकसान भरपाई, NDRFच्या मदतीच्या निकषापेक्षा जास्त भरपाई देण्यात येत असल्याने शेतकरी खुश. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे जिल्हे तालुके जाहीर झालेले असून आता तुमच्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार सर्व काय बघायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यवतमाळ जिल्ह्याचा पण नंबर लागलेला असून वणी, झरी याही तालुक्यात पैसे वाटप सुरू झालेले आहे. तसेच कळंब, पांढरकवाडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहेत. तुमच्या पण जिल्ह्याची बातमी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी, कृषी क्षेत्रातील दोन योजनांना प्रारंभ, 35,000 कोटींची तरतूद झाली. शेतकऱ्यांना मोदी सरकारकडून दिवाळीची भेट देखील बघायला मिळत आहे. तसेच आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधी मिळणार ती बातमी आपण लवकरात लवकर देऊ. विमा कंपनींना कृषी मंत्र्यांना हटवा, जिल्ह्यातील शेतकऱ्यांची होरसाळ येथे मागणी बघायला मिळत आहे. 116 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर टाकले 3,700 रुपये. थेट अमेरिकेतून शेतकऱ्यांना मिळाली नुकसान भरपाई रक्कम. अतिवृष्टीचा कहर, सोयाबीन कापणी प्रयोगात ठरला सद्यस्थितीला नुकसानीचा आरसा. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान. 6 महिने वाट पाहावी लागणार नाही, आता डायरेक्ट जमीन मोजणी होणार. 30 दिवसामध्ये महसूल विभागाचा नवीन निर्णय झाल्याने शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ठाकरेंचा हंबरडा मोर्चा, सरकारला थेट इशारा, कर्जमाफी करा आम्ही नाहीतर रस्त्यावर उतरू, उद्धव ठाकरे यांनी इशारा दिला. नुकसानग्रस्तांना देण्यात येणारी रक्कम ही तुटपुंजी असल्याचा दावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येणारी रक्कम ही खूपच कमी आहे असा दावा.
राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपयांचा दर मिळालेला आहे. 1800 रुपयांपर्यंत बाजारभाव. महत्त्वाची बातमी, 42.62% 62 कोटी रुपये मिळाले. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आल्याने नुकसान भरपाई मिळाली. कन्नड येथे कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हायला पाहिजे तर हो म्हणून नक्की सांगू शकता. कर्जमाफीसाठी शेतकरी सध्या आक्रमक. अखेर पीक विमा नुकसान भरपाई वाटप पुढील याद्या सरकारकडून जाहीर झाल्या. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे होणार थेट जमा. आलेल्या माहितीनुसार कोणत्या याद्या आहेत, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती रुपये मिळणार सर्व माहिती आलेली असून आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे व तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी आपण नक्की देणार आहोत. तर आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये परभणी या ठिकाणी पण आता 5 मोठ्या प्रमाणामध्ये बाधित शेतकरी 5 लाख बघायला मिळत आहेत. त्यांच्या बँक खात्यात आता रक्कम वाटप सुरू केली. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट म्हणजे जर तुम्हाला आता यावेळेस हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. अधिक उत्पन्न मिळवून देणारी ही व्हरायटी बघायला मिळत आहे. कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज 81 ही व्हरायटी आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही देखील यावेळेस पेरणी करताना हरभऱ्याची जर पेरणी करायची असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच आणून पेरणी करू शकता. महत्त्वपूर्ण बातमी, नागपूर या बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला सोयाबीनला जास्तीत जास्त 4225 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी 3800 रुपये तर आवक 31 क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये मध्यम स्वरूपाची स्थिती बघायला मिळत आहे. अद्याप तरी चांगला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत आहे. 4000 रुपयांपेक्षा अधिक दर मिळावा अशी शेतकऱ्यांची पुन्हा एकदा मागणी सुरू. 24 कॅरेट सोन्याची किंमत प्रति 10 ग्रॅम सध्या स्थितीला 1,20,625 रुपयांवर आलेली बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात सोन्याचे दर वाढत चाललेले आहे. सोन्यामध्ये तेजी आलेली असून सध्या स्थितीला दरामध्ये वाढ. शासन आदेश हैदराबाद गॅजेट पुरताच मर्यादित, ओबीसींना भडकावू नका, बावनकुळेंचा इशारा. बावनकुळेंनी असं सांगितलं आहे, त्यामुळे ओबीसींना घाबरण्याची गरज नाही असं देखील ते म्हटलेले आहेत. मदतीसाठी शेतकऱ्यांना eKYC मधून सूट. सध्या स्थितीला जर विचार केला तर शासन परिपत्रकामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. काहींना आज मिळतील, काहींना उद्या मिळतील, तर काहींना दिवाळीपर्यंत 100% पैसे मिळणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता आता करत बसू नका.
मोठी बातमी आहे, आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणारे पुढचे कोणते तालुके आहेत, यादीत अजून कोणत्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलं आहे, सर्व काही बातमी आलेली असून आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची पीक विम्याची बातमी बघायला मिळेल. तर आलेल्या माहितीनुसार पुढील जिल्हा वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलेलं आहे. तसेच यामध्ये काही तालुके पण असे असून पीक विमा नुकसान भरपाईचे काहींना 23,000, काहींना 24 तर काहींना 12,000 रुपये मिळणार आहेत. यामध्ये कारंजा दुसरा तालुका आहे, मानोरा तिसरा तालुका आहे, वाशिम याही ठिकाणी आता पूर्णपणे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सोडण्यात येणार आहेत, म्हणजे वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट मोठा निर्णय झाला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना इतिहासात सर्वात मोठी मदत, जिल्हाध्यक्ष बसवराव पाटील यांनीही माहिती दिलेली आहे. ते म्हटले की इतिहासातील सर्वात मोठी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत बघायला मिळत आहे असं त्यांनी सांगितलं. मोठ्या प्रमाणात आता पैसे वाटप करा. पीक कापणी प्रयोग ठरला नुकसानीचा आरसा, काही ठिकाणची परिस्थिती. मात्र आता पीक विम्याचे पैसे जाहीर, लातूर जिल्ह्यात पण मिळणार नुकसान भरपाईचे पैसे, शेतकऱ्यांची चिंता होणार दूर. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, तुमच्या पण जिल्ह्याचं नाव नक्कीच सांगा. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी पाहिलेले पहिले हतबल मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे. बावनकुळे यांची उद्धव ठाकरेंवर टीका बघायला मिळत आहे. ते म्हटले की माझ्या कारकिर्दीमध्ये हतबल पाहिलेले मुख्यमंत्री ते म्हणजे उद्धव ठाकरे यांना पाहिलेलं आहे, अशी टीका बावनकुळे यांनी केल्याचं देखील बघायला मिळत आहे. त्यांनीही काल टीका केली. आता महत्त्वाची बातमी, अन्न सुरक्षा आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर सरकारचा भर, कृषिमंत्री शिवराज चौहान यांनी दिली माहिती. त्यांनी स्पष्टपणे दिलेल्या माहितीनुसार असं सांगितलं आहे की शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावरती भर. शेतकरी पुत्रांनो, कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती घ्या असे म्हणा वडले. सद्यस्थितीला जर विचार केला तर परतूर येथे विविध मागण्यांसाठी मराठवाड्याच्या हंबरडा आंदोलन शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद देखील भेटलेला होता. कर्जमाफी देण्याची मागणी केली, हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे अशी पण मागणी करण्यात आलेली आहे. अतिवृष्टीमुळे बाधित तालुक्यांना पण मदत, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे केले सरकारने जाहीर. आता अजून कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पण पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील, आता ते पण तुम्हाला दाखवत आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अतिवृष्टीमुळे बाधित तालुक्यांना आता मदत सरकार तर जाहीर करतच आहे. त्यात मालेगाव, त्यानंतर नांदगाव तालुक्यात पण काहींना हेक्टरी 15,000, काहींना 20,000 रुपये मिळू शकतात. तसेच आता काही ठिकाणी वाटप सुरू पण झालेलं आहे. कळवण तालुका या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. देवना, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला या तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 20,000, काहींना 15,000 आता वाटप सुरू.
ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाहीये. 2 सप्टेंबरचा GR हा फक्त मराठवाड्यापुरताच मर्यादित आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली माहिती व ओबीसींवर कसलाही अन्याय होऊ देणार नाही अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. त्यामुळे ओबीसी समाज बांधवांना चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तसेच आलेल्या माहितीनुसार आता सरकारचे काही निर्णय पुढे चालून होणार आहेत, त्याबाबतच्या देखील अपडेट आपण देऊ. महत्त्वाची बातमी, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी शेतकऱ्यांना केलं आव्हान. EKYC देखील शेतकरी मित्रांनो केली नसेल तर करून घ्या. पैसे वाटप सुरू आहे, जेणेकरून रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. सरकारचा निर्णय. महत्त्वपूर्ण बातमी आहे. आता पुढील तालुके जिल्हे जाहीर झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत त्यांच्या याद्या आलेल्या असून आता मात्र राहिलेला लक्ष देऊन 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे नेमके कधीपर्यंत मिळतील ती बातमी आपण नक्की देणार आहोत. तर आलेल्या माहितीनुसार जळगाव जिल्हा याही ठिकाणी पैसे आता वाटप सुरू होत आहेत. त्यानंतर नंदुरबार जिल्हा दुसऱ्या क्रमांकावरती असून नंदुरबार जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. मुक्ताईनगर तालुका जळगावमधील आहे, याही ठिकाणी पैसे येतील. त्यानंतर पाचोरा, जामनेर, रावेर तसेच नंदुरबारमधील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्राणी या तालुक्यांमध्ये पैसे वाटपाला आता सुरुवात. महत्त्वाची बातमी, मान्सून घेणार महाराष्ट्राचा निरोप. अलिबाग, अहिल्यानगर, अकोलापर्यंतच्या भागातून आता मान्सूनची माघार बघायला मिळत आहे. मान्सून आता जाण्याच्या स्थितीमध्ये असून शेतकरी मित्रांनो शेतीची कामे उरकून घ्या. पुन्हा एकदा पावसाचं आगमन. महत्त्वपूर्ण बातमी आहे. सोयाबीनचे उत्पादन 20 लाख टनांनी घटण्याचा अंदाज असून सोयाबीनचे उत्पादन 20 लाख टनांनी आता घटण्याचा अंदाज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे उत्पादन पावसामुळे घटण्याची शक्यता असून शेतकरी चिंतेत. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणी झाल्या त्रस्त. योजनेत EKYCचा गोंधळ. EKYC करा म्हणून सांगण्यात येते. EKYC करायला गेलं तर EKYC करताना अडचण. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. जिल्ह्यातील 52 मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निश्चित मदत मिळणार. अखेर सरकारने निर्णय घेतला. काहींना 15,000, काहींना 20,000 रुपये देखील मिळू शकते. होय शेतकरी मित्रांनो, काळजी करत बसू नका. तुमच्यासाठी सरकार आता मोठा निर्णय घेत आहे असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता आनंदाची बातमी आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचीही गवाही असून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील 52 मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता निश्चित मदत मिळणार असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, डायरेक्ट पैसे आता बँकेत येणार.
महत्त्वाची बातमी, आता ओबीसींचे वादळ रस्त्यावर, तर मुंबई, ठाणे, पुणे जाम करू अशी दिली माहिती. आलेल्या माहितीनुसार ओबीसींचे वादळ हे रस्त्यावर येत असतानाचं चित्र बघायला मिळत आहे. तर आता मुंबई, ठाणे, पुणे हे आम्ही जाम करून टाकू असं ओबीसी बांधवांनी सांगितलेलं आहे. नागपुरामध्ये काल ओबीसी मोर्चा होता. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. धनधान्य योजनेची अखेर सुरुवात आता बघायला मिळत असून याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. ही योजना म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला असून याचा थेट फायदा आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या कशा वाटल्या ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कशा वाटत आहेत ते सांगू शकता. तसेच रोजची रोज ठळक बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, कांदा कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, राजकारण, ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण याबाबतच्या बातम्या आपण नक्की देत असतो. धन्यवाद.